नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील गांधीनगर वळिवडे गावामधील कोल्हापुरातील फोर्ट इंटरनॅशनल स्कूलमध्ये अनेक विद्यार्थी शाळेसाठी जात असतात. नेहमीप्रमाणे आज सकाळी 8 वाजता वळिवडे हद्दीतील कंवरराम कॉलनीमध्ये विद्यार्थी आणण्यासाठी आज बस क्रमांक MH 09 BC 3973 ही गेली होती. वळिवडे ग्रामपंचायतने रस्ते आणि गटारी सुस्थितीत न ठेवल्याने अपघाताच्या प्रमाणात वाढ होत आहे. अरुंद रस्त्यांमुळे आज 25 ते 30 विद्यार्थी घेऊन जाणारी बस रस्त्यावरून खाली उतरली आणि पलटी होता होता सुदैवाने वाचली. यापूर्वी या वसाहतीमध्ये अनेक वेळा अपघात झाले आहेत. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी रस्ते आणि गटारी सुस्थितीत करण्याची मागणी केली आहे.